पूजाघर म्हणजे आपल्या घरातील सर्वात महत्त्वाची आणि पवित्र जागा, ज्याला आपण देवघर, देव्हारा असं म्हणतो. तर हे देवघर म्हणजे आपल्या घराचं पावित्र्य राखणारी मंगलमय जागा. आपले देवघर लहान असो किंवा मोठे, पण ते जर नियमाप्रमाणे ठेवून पूजा केली तर निश्चितच आपल्याला अनेक फायदे होतात. जर आपले घर छोटे असेल तर देवघर कोठे असावं, देवघरासाठी योग्य दिशा कोणती आणि देवघर कसं असावं ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ते मी तुम्हाला प्रत्यक्ष दाखवणार आहे. मी पण हे देवघर नवीन घेतलं आहे. तर नवीन देवघराची स्थापना कशी करायची ते आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटीपर्यंत नक्की बघा. आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. देवघर घेताना काही गोष्टींची काळजी घ्यावी. देवघराला कधीही कळस असू नये. जर तुम्हाला कळस असलेला देवघराची डिझाईन आवडली तर कारागिरांकडून तो कळस काढून घ्यावा. त्याचबरोबर देवघरावरती शुभचिन्हे असावीत. मी हे देवघर ऑनलाईन घेतलं आहे, त्यावर शुभचिन्हे आली नाही, त्यामुळं मी कुंकवानं शुभचिन्हे काढली आहेत. तर जर तुमच्याही देवघराला शुभचिन्हे जर नसतील तर तुम्ही याप्रमाणे कुंकवानं शुभचिन्ह काढू शकता. जर तुम्ही कारागिरांकडून बनवून घेत असाल तर तुम्ही त्यावर ओम, स्वस्तिक, शुभ लाभ अशा प्रकारची शुभचिन्हे बनवून घेऊ शकता. घरामध्ये देवघर बनवण्यासाठी जर जास्त जागा नसेल तर किचनमध्ये ईशान्य कोपरा म्हणजे उत्तर पूर्व दिशेला देवघर तुम्ही बनवू शकता. देवघर ईशान्य दिशेलाच असावे, कारण ईश्वरीय शक्ती ईशान्य कोपऱ्यातूनच आपल्या घरात प्रवेश करत असते आणि नैऋत्य कोपऱ्यातून म्हणजे पश्चिम दक्षिण कोपऱ्यातून बाहेर जाते अशी मान्यता आहे. घरामध्ये देवघर अशा ठिकाणी असावे जेथे दिवसभरातून काही काळासाठी का होईना सूर्यप्रकाश हा पोहोचला पाहिजे. ज्या घरामध्ये सूर्यप्रकाश आणि ताजी हवा येत राहते त्या घरांमधील विविध दोष आपोआप नष्ट होतात. सूर्यप्रकाशामुळे वातावरणातील नकारात्मक ऊर्जाही नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते असं म्हटलं जातं. पूजाघरातील दिवा, समई, निरांजन हे आग्नेय कोपऱ्यात ठेवावे, तर धूप, उदबत्ती स्टँड वायव्य कोपऱ्यात ठेवावे. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की देवघरातील फरशी ही कोणत्या रंगाची असावी, तर देवघरात म्हणजेच पूजाघरात तुम्ही पांढऱ्या किंवा पिवळसर रंगाची फरशी बसवू शकता किंवा मग संगमरवरी फरशीसुद्धा तुम्ही बसवू शकता. तर नवीन देवघरात मूर्तीची स्थापना कशी करावी किंवा मग घरी जर नवीन मूर्ती आणली असेल तर त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा कशी करावी ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.